लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
त्र्यंबकेश्वरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भव्य स्वागत. भाजपा चिटणीस अभिषेक देशमुख यांच्या पुढाकाराने दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या त्र्यंबकेश्वर दौऱ्याला स्थानिक पातळीवर उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळाला असून त्र्यंबकेश्वर तालुका चिटणीस अभिषेक गिरीश देशमुख यांनी मुख्यमंत्री यांचे हेलिपॅडवर मनस्वी स्वागत करून त्यांच्या दौऱ्याची सुरुवात भव्यतेने केली. मुख्यमंत्री यांचे स्वागत करताना अभिषेक देशमुख यांनी प्रशासकीय समन्वय, पाहुणचार आणि व्यवस्थापनाची उत्तम बांधणी करून आपली कार्यक्षमता प्रभावीपणे दाखवून दिली. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना त्र्यंबकेश्वर मंदिरात नेऊन विधिवत दर्शन घडवलं. यामुळे उपस्थितांमध्ये त्यांचं कौतुकाचं वातावरण पसरलं. यावेळी मंत्री गिरीश महाजन, जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव सर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कैलास दादा घुले, शहर अध्यक्ष तेजस ढेरगे, तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी अभिषेक देशमुख यांच्या कामाची दखल घेत त्र्यंबकेश्वराचा उदयोन्मुख, कुशल व परिश्रमी तरुण नेतृत्व अशी प्रशंसा केली. मुख्यमंत्री दौऱ्याचे यशस्वी आयोजन करून त्यांनी पुन्हा एकदा आपली जबाबदारी आणि नेतृत्वगुण सिद्ध केले.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.